नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीस या नववर्षाचे बारा राशींचे राशीभविष्य आणि बघूया दोन हजार पंचवीस या साली या नवीन वर्षामध्ये कोणत्या अशा राशी आहेत की त्यांचे नशीब चमकणार आहेत, त्यांना नवनवीन संधी मिळणार आहेत, धनलाभाचे योग असणार आहेत आणि अजून बरंच काही. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीस या नववर्षाबाबत सांगायचं झालं तर काही राशींच्या जातकांसाठी हे वर्ष खास असणार आहे. चला तर मग बघूया दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राशींना नशिबाची साथ मिळणार आहे. परंतु त्याआधी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा आणि हो, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल पण विसरू नका. एकदा सबस्क्राईबचं बटन जरूर प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला पण विसरू नका. यातील पहिली राशी आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी नववर्ष दोन हजार पंचवीस मंगलमय असेल. आर्थिक दृष्टिकोनातून हे एक अत्यंत उत्तम असेल. अनेक महत्त्वाची कामे पूर्ण होतील. पंधरा जून ते पंधरा जुलैपर्यंतचा कालावधी रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी उत्तम आहे. चोवीस ऑगस्ट नंतर अचानक मोठे कार्य पूर्ण होण्याचा आनंद मिळेल. धनु किंवा मेष राशीचा व्यक्ती तुमचा नवीन बिझनेस पार्टनर होईल. नोव्हेंबर आणि डिसेंबर खर्चाचे महिने असतील. श्री सुक्ताचा पाठ करत राहा, त्यामुळे आर्थिक स्थिती आणखीन चांगली होईल. आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष संयुक्त सुख देणारे ठरेल. रक्तविकार आणि पचनविकाराचा त्रास उद्भवू शकतो. शुगर आणि बीपीच्या रुग्णांना विशेषतः ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये विशेष काळजी घ्यावी लागेल. श्री हनुमानाची उपासना करत राहा. मंगळ आणि सूर्याशी संबंधित पदार्थ जसे मसूर डाळ, गूळ आणि गहू प्रत्येक मंगळवारी दान करा. शिक्षण आणि करिअर यशस्वी आणि फलदायी राहील. विदेश यात्रा होऊ शकते. तंत्रज्ञान आणि व्यवस्थापन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना नवीन संधी मिळतील. स्पर्धात्मक परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळेल. नोकरीत प्रगती होईल, प्रमोशन मिळेल. तुमची प्रतिष्ठा आणि यश वाढेल. श्री विष्णू सहस्त्रनामाचा पाठ तुमच्या जीवनाला उन्नती देईल. वैवाहिक जीवन सुखद राहील. प्रेम संबंध अधिक दृढ होतील. जे अविवाहित आहे त्यांना प्रेम होऊ शकते. शिव उपासना केल्याने अविवाहित व्यक्ती विवाहबद्ध होऊ शकतात.
जीवनाला सुखमय बनवण्यासाठी यावर्षी शिव उपासना करावी. पुढील राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी. आर्थिक दृष्टिकोनातून हे वर्ष दोन हजार पंचवीस खूप श्रेयस्कर असेल. धनाची प्राप्ती होईल. ऑगस्टनंतर अनेक वर्षांपासून थांबलेली कार्य पूर्ण होतील. चौदा जुलैनंतर घर बांधकामाशी संबंधित कार्यही पूर्ण होण्याचे संकेत आहे आणि एखादी जमीन किंवा फ्लॅट देखील यावर्षी तुम्ही खरेदी कराल. सोने आणि हिरे जडवलेले दागिने देखील तुम्ही यावर्षी घेऊ शकतात. मेष किंवा कुंभ राशीच्या व्यक्तीकडून नवीन बिझनेस डील तुम्हाला लाभ देईल. श्रीसुक्ताच्या ऋग्वेदिक मंत्राचा जप आणि हवन प्रत्येक शुक्रवारी केल्यास आर्थिक समृद्धी मिळेल. ऑक्टोबरनंतर विदेश यात्रा होऊ शकते. आरोग्याच्या दृष्टीने यंदा आरोग्याच्या दृष्टीने यंदा तुम्ही थोडे त्रासदायक स्थितीत राहू शकतात. आरोग्याशी संबंधित समस्या पाच एप्रिल ते पंधरा मे आणि नंतर सप्टेंबर महिन्यात असू शकतात. बारा ऑक्टोबरनंतर आरोग्य सुधारेल. युरिनशी संबंधित समस्या शुक्रग्रह तुम्हाला देऊ शकतो. त्यासाठी एखाद्या अंध्या गरीब व्यक्तीला अन्न आणि वस्त्र दान करावे. हृदयरोगी व्यक्तींना ऑगस्ट ते ऑक्टोबरपर्यंत विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. शिक्षण आणि स्पर्धेत विद्यार्थ्यांना यश मिळेल. नोकरीत प्रगती होईल. पंधरा मार्च नंतर उन्नती आणि प्रमोशन देखील होईल. विदेशी यात्रा होऊ शकते. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सहयोग मिळेल. राजकारणाशी संबंधित व्यक्तींना मोठा फायदा होईल. नवीन पदाची प्राप्ती होऊ शकते. सामाजिक आणि राजकीय यश आणि प्रतिष्ठेत वाढ होईल. भाग्यवृद्धी आणि प्रत्येक कार्यात यशासाठी हनुमानाची पूजा जरूर करावी. सुगंधित अत्तर लावून ओपल रत्न धारण करावा. सत्य बोलावे आणि प्रत्येक शुक्रवारी गाईला रोटी आणि गूळ खायला द्यावी. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा आणि श्री हनुमान चालिसाचे पठण करावे. यामुळे तुम्हाला नक्कीच भाग्यवृद्धीसाठी फायदेशीर राहील. यातील पुढील राशी बघूया, ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष यशाचंच यश असणार आहे. तुम्ही एक नवीन बिझनेस प्रोजेक्टवर काम कराल. वृषभ किंवा तुळ राशीच्या व्यक्तींकडून नवीन बिझनेस पार्टनर तुम्हाला फायदा देईल.
गृहसंबंधित कार्य पूर्ण होतील. तुम्ही सोने, हिरे यांनी जडवलेले दागिने देखील खरेदी कराल. ऑक्टोबर नंतर नवीन संपत्ती खरेदी करण्याचे योग आहेत. ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यात जरा थोडा जास्त खर्च होईल, पण तो तुमच्या हितासाठीच असणार आहे. शेअर बाजारापेक्षा रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करणे तुमच्यासाठी अधिक फायदेशीर राहील. आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष उत्तम सुख देणारे ठरेल. रोगाची शक्यता विशेषतः जून, ऑक्टोबर आणि मे महिन्यात असू शकते. गोमातेला पालक खाऊ घाला. प्रत्येक बुधवारी श्री गणपतीला दुर्वा अर्पण जरूर करावा. पन्ना रत्न धारण करणे तुमच्यासाठी फायदेशीर राहील. तुमच्या जीवनसाथीला हाडाशी संबंधित रोग होऊ शकतो, त्यामुळे त्यांची विशेष काळजी घ्या. भगवान शिवचा रुद्राभिषेक करणे तुम्हाला आरोग्य लाभ देईल. शिक्षण आणि स्पर्धेत यश प्राप्त होईल. नवीन संधी मिळाल्याने मन प्रसन्न राहील. लेखन, पत्रकारीशी संबंधित व्यक्तीला लाभ मिळून देईल. ऑक्टोबर नंतर अचानक मोठ्या पदोन्नतीची संधी मिळाल्याने मन प्रसन्न राहील. तंत्रज्ञान आणि व्यवस्थापन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना नवीन संधी मिळतील. ते विदेश यात्रा देखील करू शकतात. प्रेमात तुमचं प्रेम तुम्हाला मिळेल. जे अविवाहित आहे आणि विवाहाच्या वयाच्या आसपास आहे त्यांना प्रेमाच्या परिणतीतील विवाह होऊ शकतो. प्रेमात विश्वास आणि समर्पण ठेवा. जीवनसाथीसोबत लांबचा प्रवास कराल. वैवाहिक जीवन हे सुखी असणार आहे. पुढील राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी नवीन वर्ष दोन हजार पंचवीस हे बिझनेससाठी प्रगतीचे असणार आहे. दोन हजार पंचवीस अनेक स्वप्न तुमचे पूर्ण करण्यासाठी येत आहे. प्रारंभिक दोन महिने यशस्वी असतील. यावर्षी तुमच्यासाठी अनेक मोठे आर्थिक संधी तुमच्या दारात उभी राहणार आहे. धनाची प्राप्ती होईल. काही असे घडेल की तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. अचल संपत्ती खरेदी करण्याचे योग आहेत. गृहकार्यांमध्येही यश मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष मिश्रित फळ देणारे असेल. शीतजन्य रोग आणि श्वासाची समस्या थोडी त्रासदायक ठरू शकते. मोती धारण करणे तुमच्यासाठी फायदेशीर राहील. शिव उपासना जरूर करावी, ज्यामुळे तुम्हाला आरोग्याचा लाभ होईल. वैवाहिक जीवनात चढ उतार येऊ शकतात. अविवाहित विवाहयोग्य व्यक्तींच्या शुभविवाहासाठी हे वर्ष अतिशय शुभ असेल.
युवा प्रेमी खूप भावूक आणि संवेदनशील राहतील. धार्मिक जीवनात तुम्ही यावर्षी अनेक धार्मिक यात्रा कराल. आध्यात्मिक प्रगती मिळेल आणि धार्मिक गुरूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. संततीच्या यशामुळे तुमचं मन आनंदित राहील. जीवनसाथीला आरोग्याशी संबंधित काही समस्या ऑक्टोबर नंतर होऊ शकतात. तुम्हाला तुमच्या भावाची मदत मिळेल. मित्रांचा सहकार्यातून फायदा देखील होईल. जानेवारी, मार्च आणि जून महिने यात्रा करण्याचे असतील. प्रवास करण्याचा आनंद मिळेल. दुर्गा सप्तशतीचे पाठ नियमित केल्यास तुमच्या जीवनात प्रगतीच प्रगती होईल. पुढील राशी बघूया, ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष आर्थिक विकासाचे आहे. तुम्ही धनप्राप्तीसह यश आणि प्रतिष्ठा मिळवाल. एप्रिल नंतर अचानक धनप्राप्ती होईल. जुलै महिना खर्चाचा असेल. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर नंतर तुमचे धन रिअल इस्टेट किंवा घर खरेदी करण्यामध्ये गुंतवले जाईल. सोळा जानेवारी ते सोळा एप्रिल या कालावधीत तुमचे उत्पन्न आणि खर्चाचा समतोल साधण्यासाठी योग्य वेळ आहे. संततीच्या शिक्षेवर खर्च सकारात्मक दिशा घेईल. आरोग्याच्या दृष्टीने सुखकारक असेल. रक्तदाब आणि उदरविकारामुळे काही अडचणी येऊ शकतात. श्री आदित्य हृदय स्तोत्र नामाचा पाठ तुम्हाला रोगांपासून मुक्त करेल. जीवनाच्या मार्गावर विजय मिळवण्यास मदत करेल. राहू संबंधित वस्तू जसे उडीद इत्यादीचा दान प्रत्येक बुधवारी करावा. तुमच्या राशीचे स्वामी ग्रह सूर्य आहे. त्याला जल अर्पण करून गायत्री मंत्राचा जप करावा. प्रत्येक दिवशी शक्य नसेल तर रविवारी तो नक्कीच करावा. शिक्षण आणि स्पर्धेत तुम्ही यश मिळवाल. ऑक्टोबर नंतर विदेश यात्रा होऊ शकते. धनाची प्राप्ती होईल. पण फेब्रुवारी नंतर तुम्हाला खर्चामुळे चिंता होईल. संततीच्या यशामुळे तुमचं मन आनंदित राहील. राजकारण आणि प्रशासनाशी संबंधित व्यक्ती यशस्वी होतील. उच्च अधिकाऱ्याकडून सहकार्य आणि मोठ्या नेत्यांचा आशीर्वाद मिळेल. अविवाहित व्यक्तींना मार्च नंतर अनुकूल वेळ आहे. ज्यांचे लग्न झाले नसतील त्यांच्यासाठी मार्च नंतर चांगले स्थळ मिळतील. यावर्षी वैवाहिक जीवन हे सुखी राहील. कोणत्याही परिस्थितीत भावनेतून घेतलेले निर्णय तुम्हाला त्रास देऊ शकतात. धार्मिक यात्रेला गेल्यानंतर सावधगिरी बाळगा, विशेषतः मार्चपर्यंत. भाग्यवृद्धीसाठी सूर्य उपासना आणि श्री हनुमानाची पूजा करावी. अन्न आणि वस्त्र दान करावे.
पुढील राशी बघूया, ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष यश आणि सफलतेचे आहे. एप्रिल महिन्यापर्यंत घर खरेदी करण्याची शक्यता आहे. धनाची प्राप्ती फेब्रुवारीपासून ऑगस्ट आणि त्यानंतर ऑक्टोबरपासून वर्षाच्या अखेरीपर्यंत खूप चांगली राहील. अनेक वर्षापासून थांबलेली जे पण काही कामे आहेत किंवा धनासंबंधित ज्या पण काही अडचणी आहेत त्या दूर होतील. कधीकधी तुमचे पाकिट अगदी रिकामे होईल. श्री सुक्ताचा पाठ तुम्हाला धनप्राप्तीचा मार्ग मोकळा करून देईल. श्री श्री विष्णू सहस्त्रनामाचा पाठ तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात उन्नती आणि यश मिळवून देईल. आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष चांगले राहील. फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. डोळ्यांचे विकार तुम्हाला त्रास देऊ शकतात. भगवान शिवाच्या रुद्राभिषेकाचा पूजा शुभमुहूर्त आणि शिववासनेमध्ये कुशोदकाने करावी. श्वासाच्या रोगांमुळे काही समस्या होऊ शकतात. कोणत्याही प्रकारची भीतीची बाब नाही. शिव उपासना आणि अन्नदान तुमच्या सर्व समस्यांना दूर करेल. शिक्षण आणि स्पर्धा संदर्भात हे वर्ष अत्यंत फायदेशीर ठरेल. संततीच्या यशामुळे तुम्ही आनंदी राहाल. वृषभ आणि तुळ राशीचे व्यक्ती तुमचे मोठे सहाय्यक करतील. तांत्रिक आणि व्यवस्थापन क्षेत्रातील विद्यार्थी तुम्हाला फायदा मिळणार आहे. तुमची विदेश यात्रा देखील होऊ शकते. प्रेम जीवनात यश मिळेल. विवाहयोग्य व्यक्ती विवाह बंधनात यावर्षी अडकू शकतात. भाग्यवृद्धीसाठी श्री विष्णू उपासना करा आणि प्रत्येक दिवशी श्री हनुमान चालिसा सात वेळा वाचा आणि अन्नदान करा. नक्कीच तुम्हाला फायदा होईल. पुढील राशी आहे ती म्हणजे तुळ राशी. तुळ राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष यश आणि आरोग्याच्या दृष्टीने उत्कृष्ट ठरेल. मार्च आणि नोव्हेंबर महिन्यात तुमच्यावर धनवर्षा होईल. अनेक वर्षांपासून थांबलेली कामे पूर्ण होतील. हे वर्ष नवीन उमंग आणि उत्साहाचे आहे. तुम्ही अनेक मनोरंजक यात्रा कराल. तुमची आर्थिक स्थिती उत्तम राहील. आरोग्यही तुमचे चांगले राहणार आहे. पंधरा ऑक्टोबर ते चौदा डिसेंबरपर्यंत थोड्या वेळासाठी आरोग्याच्या काही कुरबुरी चालतील. एकंदरीत हे वर्ष संपन्नता आणि समृद्धीचे राहील. आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला उत्तम सुख मिळेल. कोणतीही अप्रिय घटना घडणार नाही. तथापि रक्तदाब आणि मधुमेह असलेल्या व्यक्तींनी काळजी घ्यावी. गरीब व्यक्तीला अन्न आणि वस्त्राचे दान करावे. शिक्षण आणि स्पर्धांमध्ये तुम्हाला यश मिळेल. राजकारणाशी संबंधित व्यक्तींना विशेष यश मिळेल.
अधिकारी प्रतिष्ठा आणि यश प्राप्त करतील. नोकरीमध्ये प्रदि प्रगती होईल. ऑगस्ट नंतर विदेशी यात्रा देखील होऊ शकते. तुमच्या भावाच्या साहाय्याने कोणता मोठा वाद सुटेल आणि महत्त्वाचे कामे पूर्ण होईल. प्रेम जीवनात यश मिळेल. सासरकडून लाभ होईल. जीवनसाथीच्या आरोग्याबद्दल सजग राहा. धार्मिक यात्रेचा आनंद मिळण्याची देखील शक्यता आहे. प्रत्येक सोमवारी भगवान शिव दूध आणि गंगेच्या पाणीने अर्पण करा. नोव्हेंबरनंतर बृहस्पती संबंधित पदार्थ जसे केळे आणि चण्याची डाळ श्री विष्णू मंदिरात दान करावी. यावर्षी तुमचे सर्वात मजबूत वैशिष्ट्य तुमचे संबंध उच्च व्यक्तींशी निर्माण होतील, ज्याचा फायदा तुम्हाला आयुष्यभर मिळेल. पुढील राशी आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी चौदा फेब्रुवारीनंतर आर्थिक प्रगतीसाठी उत्तम काळ आहे. मार्च नंतर तुम्ही पैसा कमवाल आणि चांगल्या कामामध्ये खर्च कराल. गृहकार्यांमध्ये आणि नवीन जमीन फ्लॅट खरेदी करण्याची देखील शक्यता आहे. धनु आणि मीन राशीचे व्यक्ती तुमच्यासाठी खूप मदत करतील. सिंह आणि कर्क राशीचे व्यक्ती तुमचे नवीन बिझनेस पार्टनर देखील बनू शकतात आणि त्यापासून तुम्हाला लाभ देतील. मार्च ते मे पर्यंतचा काळ शेअर आणि रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी उत्तम आहे. ऑक्टोबर ते डिसेंबरपर्यंत धनाची प्राप्ती होईल. जणू काही वर्षाच्या सुरुवातीला फेब्रुवारीपर्यंत खर्च जरा जास्त वाढणार आहे. त्यासाठी दर मंगळवारी श्री सुंदरकांडाचा पाठ जरूर करावा. आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष थोडे दुःखकारक असणार आहे. पचन व्यवस्था, रक्तविकार, रक्तदाबामुळे काही समस्या उद्भवू शकतात. त्यासाठी प्रत्येक मंगळवारी मसूर डाळ आणि गहू दान करा. प्रत्येक मंगळवारी गाईला पोळी आणि गूळ खायला द्या. श्री हनुमान चालिसाचे पठण करावे, ज्यामुळे शारीरिक वेदना कमी होतील आणि आरोग्य चांगले राहील. मार्च ते मे आणि सप्टेंबरमध्ये आरोग्याबाबत जरा सावधगिरी बाळगावी लागणार आहे. त्यासाठी गरिबांना अन्न आणि वस्त्र दान करत राहा. दाम्पत्य जीवन सुखमय राहील. जीवनसाथीचं प्रेम आणि समर्थन तुमच्या जीवनाच्या उद्दिष्टाच्या प्राप्तीसाठी मदत करेल. जे लोक विवाहाच्या वयात आहेत त्यांची विवाह होण्याची शक्यता यावर्षी आहे. प्रेम करण्या करणाऱ्यांचे देखील विवाह होतील.
वृश्चिक राशीच्या लोकांनी थोडं क्रोधावर नियंत्रण ठेवावे, त्यासाठी लाल मुंगा तुम्ही धारण करू शकतात. हे वर्ष तुम्हाला मोठे पुरस्कार मिळवून देईल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. अनेक धार्मिक यात्रांवर तुम्ही जाऊ शकाल. तुमच्या संततीला यश प्राप्त होईल. संततीच्या विवाहात येणाऱ्या अडचणी यावर्षी संपुष्टात येतील. श्री विष्णूंची उपासना करत राहा आणि श्री सुक्ताचा पाठ देखील करा, यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. धनुराशी. धनुराशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष धनाच्या प्राप्तीसाठी चांगले राहील. या वर्षाच्या पूर्वार्धात व्यावसायिक कार्य पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुम्ही वाहन खरेदी करू शकतात. मेष, कर्क किंवा सिंह राशीच्या व्यक्ती तुमच्यासाठी खूप मदत करतील. रिअल इस्टेट आणि शेअर बाजारात तुम्ही गुंतवणूक कराल. सासरकडून तुम्हाला लाभ होऊ शकतो. कोणीतरी जुना मित्र किंवा नातलग तुम्हाला जमीन मिळवून देईल. संततीच्या यशामुळे तुमचं मन आनंदित राहील. मार्चपर्यंत खर्च जरा जास्त असू शकतो. चौदा ऑगस्ट ते पंधरा ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला मोठा पुरस्कार मिळू शकतो. ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात धनाची प्राप्ती निश्चितच आहे. पचन विकारामुळे मार्च ते सप्टेंबर दरम्यान काही समस्या उद्भवू शकतात. ऑक्टोबर नंतर परिस्थिती चांगली होईल. प्रत्येक बुरु बुधवार आणि गुरुवारी श्री विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. प्रत्येक बुधवार गाईला पालक आणि गुरुवारी गाईला केळी खाऊ घाला. दाम्पत्य जीवन हे सुखी राहील. बारा फेब्रुवारी ते सोळा मार्च दरम्यान जीवनसाथीला काही आरोग्य समस्या उद्भवू शकतात. चौदा ऑक्टोबर नंतर परिस्थिती अनुकूल होईल. आरोग्याच्या समस्यांपासून मुक्ती मिळेल. संततीच्या शिक्षणासाठी मार्च ते मे दरम्यान खर्च जरा जास्त होईल. भावाच्या सहकार्याने कोणतं मोठं सरकारी कार्य पूर्ण होईल. यावर्षी श्री विष्णूंची उपासना करा. पुखराज धारण करा. आई वडिलांची सेवा केल्याने तुमचे सर्व कार्य यशस्वी होतील. पुढील राशी बघूया, ती म्हणजे मकर राशी. मकर राशीसाठी दोन हजार पंचवीसमध्ये धनप्राप्तीचे योग आहेत. बारा फेब्रुवारीपर्यंत खर्च वाढेल, पण चोवीस मार्च ते बारा जून दरम्यान अनेक वर्षांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. ऑक्टोबर नंतर आणि डिसेंबरपर्यंत धनवर्षा होईल. सप्टेंबर ते नोव्हेंबर दरम्यान तुमची स्थायी संपत्ती खरेदी करण्यात धनाचा योग्य वापर तुम्ही कराल. संततीच्या शिक्षणासाठी एप्रिल ते जून दरम्यान काही अधिक खर्च होईल. संततीच्या यशामुळे मन आनंदित राहील.
फ्लॅट खरेदी करण्यासाठी ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात तुम्हाला यश मिळेल. यावर्षी तुम्हाला खूप काही मिळणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष पूर्णपणे चांगले नाही. श्वास आणि पचन विकारांमुळे काही समस्या उद्भवू शकतात. मार्च ते सप्टेंबरपर्यंत आरोग्याच्या समस्यांमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यासाठी प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि दीपक प्रज्वलित करावे. श्री हनुमान चालीसा आणि श्री सुंदरकांडचा पाठ करावा. शनी आणि राहूच्या संबंधित द्रव्यांचे दान करावे, जसे काळे तीळ, तेल आणि काळी उडीद डाळ. दानात मोठी शक्ती आहे, त्यामुळे दान जरूर करावे. भगवानाचे नामस्मरण आणि दान संकटातून तुम्हाला वाचवू शकेल. दाम्पत्य जीवन खूप सुखी राहील. मात्र फेब्रुवारी ते एप्रिल दरम्यान जीवनसाथीला काही शारीरिक कष्ट होऊ शकतात. विवाहयोग्य व्यक्तींचा विवाह यावर्षी होईल. प्रेमामध्ये यश मिळेल, परंतु क्रोध आणि अहंकारावर नियंत्रण ठेवावे लागेल, कारण ते प्रेमाचे शत्रू आहेत. संततीच्या विवाहाच्या मार्गातील अडचणी दूर होतील. यावर्षी भगवान शिवची उपासना जरूर करावी. शिवलिंगाची पूजा करावी. महामृत्युंजयचा मंत्राचा जप करावा. गरिबांना अन्न आणि वस्त्र दान करावे. अन्नदान नियमित करा. पुढील राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीसाठी दोन हजार पंचवीस आर्थिकदृष्ट्या उन्नतीचे राहील. तेरा मार्च ते बारा सप्टेंबर आणि तेरा ऑक्टोबर ते चौदा डिसेंबर या कालावधी आर्थिक स्थिती चांगली राहील. जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यात खर्च वाढेल. राजकारणाशी संबंधित व्यक्तींना यावर्षी यश आणि प्रतिष्ठा मिळेल. उच्च नेत्यासोबत तुमचे उत्तम संबंध तुम्हाला लाभ देतील. हे वर्ष खूप श्रेयस्कर राहील. हनुमानाची उपासना तुम्हाला यश दिल्याशिवाय राहणार नाही. आरोग्याबाबत अडचणी उद्भवतील. यावर्षी आरोग्य सुख थोडं मध्यम राहणार आहे. हाडाच्या समस्यांसोबतच उच्च रक्तदाब म्हणजे बीपीचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. हनुमानाचे भक्त व्हा आणि श्री बजरंग बाणाचा पाठ करा. शिवमंदिराजवळ पिंपळ किंवा बेलवृक्ष लावा. गरिबांना अन्न आणि वस्त्र दान करा. शिक्षण आणि स्पर्धेत यश मिळेल. जे विद्यार्थी सिव्हिल सेवा किंवा अन्य स्पर्धात्मक परीक्षांची तयारी करत आहे त्यांना यावर्षी यश मिळेल. तंत्रज्ञान आणि व्यवस्थापन क्षेत्रातील विद्यार्थी यशस्वी राहतील. त्यांना विदेश यात्रा देखील होऊ शकते. प्रेमजीवन सुखमय राहील. संततीच्या विवाहाच्या मार्गातील अडचणी दूर होतील.
दोन हजार पंचवीस हे आर्थिक उपलब्धीचे वर्ष आहे. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. गणपतीची उपासना केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. पुढील राशी बघूया, ती म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष संघर्षानंतर यश मिळवणारे आहे. रिअल इस्टेट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करण्याचं वर्ष आहे. बारा मार्चपर्यंत काही प्रमाणात खर्च जास्त होईल. तेरा मे ते सोळा सप्टेंबर आणि चौदा ऑक्टोबर ते पंधरा डिसेंबर हा काळ धनाच्या वर्षावाचा आहे. यावर्षी तुम्ही एखादे मोठं पारितोषिक देखील मिळवू शकाल. संततीच्या शिक्षेसाठी बारा मे ते तेरा जून या कालावधीत काही प्रमाणात खर्च होऊ शकतो. आरोग्याच्या दृष्टिकोनातून दोन हजार पंचवीस हे चांगले वर्ष असणार आहे. श्वासाचा विकार असलेल्या व्यक्तीने थोडी सावधगिरी बाळगायला पाहिजे. जानेवारी ते मार्चपर्यंतचा काळ आरोग्याच्या दृष्टीने चांगला नसलेला आहे. राहू आणि शनी संबंधित पदार्थांचे दान बुधवार आणि शनिवारी जरूर करावे. बीपी आणि मधुमेह असलेल्या व्यक्तींनी विशेष काळजी घ्यावी. शिक्षण आणि स्पर्धेत यश प्राप्त होईल. धार्मिक यात्रा देखील होण्याची शक्यता आहे. यावर्षी तुम्हाला धार्मिक यात्रा मोठ्या प्रमाणात करता येतील. विद्यार्थ्यांना यश मिळेल. राजकारणी लोकांसाठी हे वर्ष अत्यंत यशस्वी ठरेल. त्यांना बगलामुखी अनुष्ठानामुळे उत्तम यश, पद आणि प्रतिष्ठा प्राप्त होईल. भाग्यवृद्धीसाठी शिव उपासना करावी. शिवपुराणाचे पाठ करावे. अन्न आणि वस्त्र दान करावे. पुखराज धारण केल्याने तुम्हाला नक्कीच फायदेशीर राहील.